दोन हजार पंचवीस सव्वीस नवीन शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीसाठी C B S E pattern सुरू केलेला असताना आता राज्यभरात सर्व शाळांची वेळ बदलणार आहे. नमस्कार, सविस्तर वृत्त आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू केली असून त्यानुसार सर्व शाळांचे वेळापत्रक बदलण्यात येणार आहे. नवीन वेळेनुसार शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी चार वाजता सुटेल. सध्या राज्यभरातील विद्यार्थी उन्हाळी सुट्टीचा आनंद घेत आहे. यंदा उन्हाळी उन्हाळी सुट्टी थोडी उशिरा लागल्याने तरी नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात दरवर्षीप्रमाणेच पंधरा जूनपासून होईल आणि सोळा जूनपासून नियमित शाळा भरतील. मात्र विदर्भाचा थोडा विचार करता, विदर्भातील तापमानाचा विचार करता विदर्भातील शाळा थोड्या उशिरा सुरू होतील आणि उशिरा सुरू झाल्यानंतर त्यासुद्धा नियमित शाळा सुरू होतील. आणि हे वेळा वेळापत्रक संपूर्ण राज्यासाठी लागू होणार आहे. आणि हे वेळापत्रक कसं आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. तर आता आपण पुढे वेळापत्रकाचे वेळ कशा पद्धतीने ते बघूया. नऊ वाजता शाळा सुरू, त्यानंतर नऊ पंचवीसपर्यंत आपला संपूर्ण परिपाठ होणार आहे. त्यानंतर अकरा पंचवीसपर्यंत तीन तासिका होतील. अकरा पंचवीस ते अकरा पस्तीस दहा मिनिटाची लघुसुट्टी आपल्याला असतील. बारा पन्नासपर्यंत आपल्या दहा दोन तासिका होतील. बारा पन्नास ते एक तीसपर्यंत आपल्याला दीर्घ सुट्टी असेल. दीर्घ सुट्टीनंतर एक तीस ते तीन पंचावन्नपर्यंत उर्वरित तासिका आपल्याला घ्यायच्या आहे. तीन पंचावन्न ते चार वाजेपर्यंत वंदे मातरम आणि चार वाजता आपल्या शाळेला सुट्टी होणार आहे. अशा प्रकारे हे आपलं वेळापत्रक असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की शेअर करा.